जितना देखूं उतना सोचूं, क्या उसे मैं कह दूं।
पुढे गेलं तर गॉगल आहे, बॅग, पर्स, टॉयज शॉप आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण Aurangabad ला आहोत आणि इकडे आपण काल जेवढे शक्य होतील ना तेवढे सगळे स्पॉट आपण एका दिवसात कव्हर केले आहेत आणि आपण सगळ्याचे व्हिडिओ पण अपलोड केले. आणि आता आपण चाललो आहोत अजंठा लेणीला, जो आपला शेवटचा स्पॉट आहे. आणि आता आपण संध्याकाळी इथून मुंबईला परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आता आपण अजंठा लेणीला जायला इकडनं आमची जी बस होती ना नेहमीची, जी दोन दिवसासाठी आम्ही जी बस केली तीच बस आता आम्हाला इकडून घेऊन जाणार आहे. आणि ती इथून Aurangabad वरून थोडी दूर आहे, म्हणजे ती दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर तिकडे जायला आम्हाला तीन तास तरी लागतील. मग थोडं ट्रॅव्हलिंगच होईल, तीन तास ट्रॅव्हलिंग आणि पुढे लेणी. आता पुढे एंट्री फी किती आहे, तिकडे काय काय बघायला भेटतं, तिकडे पूर्ण लेणी फिरायला किती वेळ लागतो, कोणकोणत्या लेण्या तिथे आहेत, तिथे जाण्यासाठी कोणता उत्तम पर्याय आहे, ते मी तुम्हाला सगळ्या या व्हिडिओमार्फत सांगेल. आता आमचं हॉटेल आहे जे स्टेशनपासून आहे ना दोन ते तीन मिनटाच्या अंतरावरती आहे, म्हणून मी आता स्टेशनवरती जाऊन इन्फॉर्मेशन काढली. तिकडे आपल्याला फोर व्हीलर जी टू सी फोर सीटर वगैरे असतात ना, एर्टिगा वगैरे, ते आपल्याला तिकडे आहेत. त्याचे चार्जेस वगैरे त्यांच्या त्यांच्यावर डिपेंड आहे, थोडे तिथे बार्गेनिंग पण होते. त्यामुळे तुम्ही स्टेशनवर तुम्ही डायरेक्ट पण तिकडे जाऊ शकतात. तुम्हाला तिकडनं पिकअप ड्रॉप सगळ्या फॅसिलिटी भेटणार. तुम्हाला ते तिकडे पिक ड्रॉप करणार, तिकडे तुम्ही फिरा मस्तपैकी आणि शेवटी तुम्हाला ते स्टेशनला आणून सोडतील पण. तर मी एकटाच आलो आहे खाली आणि ते येतात बाकी सगळे टीम. ते सगळे आले की बसमध्ये बसून प्रवासाला निघूया. हे बघा, हॉटेल न्यू सम्राट, आम्ही इथे स्टे केलेला. इथे आम्हाला स सतरा हजार बोललेले. ट्विन्स बेड आहेत, ट्विन्स बेड, आणि आम्ही सोळा जण म्हणून आठ रूम घेतलेले. ट्विन्स बेडचे आम्हाला सतरा हजार बोललेले, पण इथे बार्गेनिंग वगैरे होते. ते आतमध्ये इकडे स्टोअरची पार्किंग आहे आणि समोर रिसेप्शन आणि फर्स्ट फ्लोअर. आणि इथे एक टायमिंगचा ब्रेकफास्ट वगैरे तो आपल्याला फ्री भेटतो. आपण टेरेसवरती जाऊन तिथे ब्रेकफास्ट वगैरे आम्ही केलेला. तर चला आता बस निघाली आहे, तीन तासाचा प्रवास आहे, तर बघू प्रवास कसा होतो ते.
है कोई कहानी, उसे जितना देखूं उतना सोचूं, क्या उसे मैं कह दूं।
रानी तेरी मोरनी को
मोर ले गए, बाकी जो बचा था सारे चोर ले गए. बाहर अपनों का प्यार क्या कहना, मिले हम झलक उठा खुशी का खुमार क्या कहना.
गीत गाता चल ओ साथी, गुनगुनाता चल ओ साथी रे. गीत गाता चल ओ साथी.
चले ये फिर हसी
हो न हो शायद मुलाकात हो न हो. आता इथे आम्ही अजंठा केवच्या इथे पोचलो आहे. ते तिकीट काउंटर आहे. ते Parking Charges वीस रुपये. तर आम्ही Parking Charges भरून इथे वीस रुपयाला इथे गाडी पार्क करणार आहे. आणि इथे सांगायचं झालं तर ही अजंठा लेणी आहे ना, सोमवारी बंद असते आणि हिचा फिरायचा Timing: आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत. गाडीत तर मजा आली, तीन तास होते. आता आम्ही अजंठा केवच्या इथे आलो आहे. ते आता आम्ही तिकीट काढले. हे बघा, पंधरा रुपीज पर पर्सन तिकीट आहे. आम्ही सगळ्यांचे तिकीट काढले आहेत. आम्ही अजंठा केव्सला उतरलो आहे. अडीच तासाचा प्रवास होता, पण गाण्यांच्या भेंड्या, वरून गाणी, डान्स सगळं त्या छोट्या बसमध्ये आम्ही सगळं करत होतो. दंगा मस्ती वगैरे, फुल एंटरटेनमेंट होती. मस्त आला प्रवास. आणि इकडे जर जर तुमची पा ह्याच्या पर्सनल व्हेकलने आलात ना, ते पार्किंगची पण सोय आहे. Twenty rupees four wheeler parking आहे. ते सगळे असे खाऊचे वगैरे दुकान आहे तिथे. इथे एक साईडला मार खायची दुकानं, इथे मार्केट, टोपी वगैरे आहे. कारण वरती आपण केव्जमध्ये फिरतोय तर ऊन असेल. पुढे गेलं तर गॉगल आहे, बॅग, पर्स, टॉयज शॉप आहे.
ज्वेलरी आहे तिथे पुढे. असे खूप सारे इथे हे आहेत, स्टॉल्स आहेत. आम्ही इथून बाहेर आलो आणि ते ह्याचं नाव होतं शॉपिंग प्लाझा. तर पुढे ते हटल शटल बस. नाही तर मी शटल बसेत आलो आहे आणि शटल बसेत इथून आहे ना इथे ए सी आणि नॉन ए सी अशा गाड्या आहेत. त्या शिवशाही आणि लक्झरी लाल डबा वगैरे तिकडे आपल्याला सोडतात आणि ते लिहिलेलं आहे. आणि फक्त ह्याच गाड्या आपल्याला तिकडे मेन गेटवर घेऊन जाणार आहेत. बसचं Timing: एट पंचेचाळीसला पहिली बस आहे आणि अठरा म्हणजे सहा वाजेपर्यंत आहे ती. हे बघा शिवशाही ए सी बस लावलेली आहे. हिची ए सीची तिकीट तीस रुपये आणि नॉन ए सी गाडी असेल तर त्याची तिकीट पंचवीस रुपयाला आहे. आपल्याला ही गाडी पाच ते सात मिनिटात मेन गेटवर पोचवते.
चलो गाइस आ जाओ.
आता आपण इथे बघा बस स्टॉपवर उतरलो आहे. हा बस स्टॉप इथे आपल्याला बस सोडते आणि घरी रिटर्न जाताना इकडे परत बस पिक करून आपल्याला खाली ड्रॉप करते. आणि हा आपला मेन एंट्रन्स विश्व धरोहर वर्ल्ड हेरिटेज अजंता गुफा आहे. चला आपला ग्रुप हा इथे आहे. हे बघ इथे मॅप आहे, म्हणजे जसा एलोरा केव्सला होता ना तसाच मॅप आहे. Site plan Ajanta caves. इथे अप्पर व्ह्यू पॉईंट आहे आणि तिकडे सगळे केव्ज लाईनीमध्ये आहेत. वन टू थ्री फोरपासून टोटल केव्ज आहे इथे twenty eight twenty nine caves आहे टोटल. कारण हे बघा इथे असे केव्ज आहेत वन टू थ्री फोरपासून टिल ट्वेंटी नाईनपर्यंत. आणि सगळे इथे पिकअप ड्रॉप पॉईंट आहेत आणि डिस्टन्स लिहिलेत प्रत्येकाचे. इथे स्कॅन करू शकतो किंवा इथे साईट दिले A S I dot pay government dot O R G dot in. Ticket घर इथे चाळीस रुपये पर पर्सन तिकीट आहे.
G two at the rate okay I C I C I.
ते स्कॅनरने तिकीट काढायचे. हे बघा आम्ही तिकीट काढले ती आणि पर मोबाईलवरून फक्त पाच जणांचे तिकीट निघते.
पाच I D proof लागणार आहे.
हो, इकडे तिकीट काउंटर आहे आणि इथे ना नेहमी गर्दी असते. तुम्ही इथे जर आलात ना तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आलात तर ऑनलाईन तिकीटच काढून या किंवा एक ऑनलाईन साईट आहे त्या साईटवरती जाऊन आधीच तिकीट बुकिंग करू शकतात. फक्त तिकडे म्हणजे कधी येणार, मॉर्निंग की आफ्टरनून, ते सगळं सिलेक्ट करावं लागतं. आणि ऑन ऑफलाईनला गर्दी पण असते आणि वरून पाच रुपये एक्स्ट्रा पण घेतात ते, त्यामुळे ऑफ ऑनलाईन हा बेस्ट ऑप्शन आहे. तर चला आता आपण तिकीट सगळ्यांच्या काढलेले आहेत आणि आता चाललो आहे गुफा ओकीवर. तर तिकीट काउंटरची तुम्हाला दिलं ना की ते पाहिजे तर फूट हिल रेस्टॉरंट आहे आणि हा एंट्रन्स.
इथून स्टेप्स चालू आहेत आणि तिकडून असे लोकं चालतात, म्हणजे इथपर्यंत स्टेप्स आहेत. जर आपल्याला समजा चालायला काय प्रॉब्लेम होत असेल तर इथे खुर्ची आणि डोली दोन हजार रुपये घेते आणि जर सहाय्यक शुल्क असेल तर पाचशे रुपये. तर चला आपण आता थोडासा ट्रेकिंग करूया. तर चला.
Relax Katta. Yo yo people, please guys, share, like and subscribe मत करना.
गजब बेइज्जती है.
विठ्ठल विठ्ठल.
हाँ, हे हेवी ट्रेकिंग है. हाँ,
अरे बॉट देखो, बॉट चल रहा है देखो.
ये देखो हमारा बॉट आहे इधर.
Yes, we are enjoying.
चला चल. काय झालं प्रणिता, दमलीस? प्रणिता दमलीस? अक्षयला सांग उचलून घ्यायला.
अक्षय तिला उचलून घे दीदीला. नाही नाही.
हे झाड असे ना, त्याला एकही पान नाही. हे बघा, इथे व्ह्यू पण भारी आहे आणि ते लोकांची अशी गर्दी पण आहे बघा. इथून लेणी स्टार्ट झाल्यात आपल्या. ते आपण थोडं आत आलो ना की ते एंट्री फी आहे, इथे तिकीट दाखवायला लागते आपली. इथून आता एंट्री आपल्याला. आता इथे cave नंबर वन, चला आत जाऊया. इथे गुहा नंबर एकचं सांगितलं आहे. इथे आतमध्ये ना गौतम बुद्धांची अशी एक मूर्ती आहे आणि आतमध्ये व्हिडिओ आणि camera काय इथे अलाउड नाही आहे, कारण फ्लॅश लाईट वगैरे काहीच अलाउड नाही, कारण काळोख आहे ते पूर्ण असं. आणि असे स्तंभ आहेत, स्तंभावरती अशी कलाकृती आहे, बट इथे अलाउड नसल्यामुळे आपण तिथे काय दाखवू शकलो नाही. आता आपण पुढच्या केवमध्ये जाऊया. ते cave नंबर टू आहे. इथे पण cave नंबर टूमध्ये सेम आहे cave नंबर वन सारखंच, पण इथे शूज वगैरे काढून जायचं आणि इथे मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे. तर इथे दोन्ही केवमध्ये मोबाईल तर अलाउड नव्हता, तर म्हणून इकडचं काही तुम्हाला आत आतलं काही दाखवू शकलो नाही. बघ असे किल्ल्यावरती किंवा लेण्यावरती असं माकडे वगैरे असतं, त्यांच्यापासून थोडं लांबच राहा. हातातलं काही असेल ना तसं खेचून घेतात. मोबाईल किंवा काही खायच्या गोष्टी असतात ना ते सगळं घेतात. त्यामुळे इकडे ह्यांच्यापासून थोडं लांबच राहा आणि मोबाईल वगैरे किंवा खाणं काही असेल ना ते जपून ठेवा. ते cave टूच्या पुढे आलो ना की इथे पाण्याची व्यवस्था आहे. हे बघा कूलर ठेवलं इथे. मी इथे आता cave थ्री आहे. आणि जिथे सगळीकडे ना हे बघा चप्पला बाहेर काढायचे आणि आत मोबाईल अलाउड नाही. इथे पण cave थ्रीमध्ये पण तेच कंडिशन आहे. आता आपण पुढच्या केवला जाऊया. बघ इथे व्ह्यू मस्त आहे. हे बघ इथे पूल आहे, खालून अशी नदी वाहते आणि तिकडे अशी लोकं बसलेली आहेत बघा.
गौतम बुद्धांची इथे मूर्ती आहे. cave वनमध्ये पण असंच होतं, पण तिकडे व्हिडिओ अलाउड नव्हती. आणि ते आहेत ना अशा खोल्या आहेत. मग तुम्हाला असा खोल्या दाखव, एक खोल दाखवते बघ, अशा छोट्या छोट्या खोल्या आहेत सगळ्या. हे बघा, हे बघ, इथे अशी खोली आहे आणि इथे बॉक्स टाईप असं केलं आहे भिंतीतच, आणि ते असे भिंतीवर असे होल आहेत. ते cave आहेत ना, आता आम्ही सगळ्या अशा बघितल्या आहेत, म्हणजे पहिला सहा cave बघितल्या, पण सहा केवमध्ये सगळं सेम टू सेमच आहेत. म्हणजे आतमध्ये असं मंदिर टाईप केलं आहे आणि तिथे गौतम बुद्धांची मूर्ती वगैरे आहे तिथे. आणि खूपच खूप सगळीकडे अशी खूप गर्दी आहे आणि सगळ्या ठिकाणी चप्पल वगैरे काढून आत दर्शन घ्यायला लागतं. या ठिकाणी जर सांगायचं झालं तर ह्या ठिकाणाला ना Maharashtra तले सात आश्चर्यामधील हे एक आश्चर्य आहे. या ठिकाणाला आणि या ठिकाणाला गर्दी तर असतेच, बट इथे आज संडे म्हणून पण गर्दी असावी आणि ते सात आश्चर्य बोलल्यावर तिथे गर्दी असणारच, कारण हा एक पर्यटन स्थळ आहे आणि खूप मोठा आहे फिरण्यासारखा. आता आम्ही दहा बारा लेणी कव्हर केले तिथून. दहा बारा लेणीमध्ये सगळं म्हणजे असं मला तरी असं सेमच वाटलं, पण आतमध्ये मूर्ती वगैरे मस्त आहे आणि ते रूम वगैरे आहेत ना, ते छोट्या छोट्या रूम आतमध्ये, त्या पण भारी. आता आम्ही या ब्रिजवर चाललो आहे मी, मस्त खाली नदी वगैरे आहे बघा, मागे ब्रिज आणि साईडला असं जाळ्या वगैरे लावल्या सेफर साईडला, खाली नदी, दोन्ही साईडला असे दोन उंच कठडे आहेत. पण आता आपण ब्रिजवरून आलो ना, ते दोन पॉईंट आहेत. हा एक असा ब्रिजवरून आल्यानंतर एक स्टेप्सचा रस्ता आहे, तो वरती अप्पर व्ह्यू पॉईंट आहे, तिकडे जातो. आणि हा एक रस्ता सरळ जातो. अप्पर व्ह्यू पॉईंटला आहे ना, वरती एक असा पॉईंट केला, तिकडनं आपण सेल्फी किंवा फोटो वगैरे काढू शकतो. म्हणजे एक selfie point एखादा रस्ते बोलू शकतात. आणि हा पुढचा रस्ता एक्झिट पॉईंटकडे, तर आपण एक्झिट पॉईंटकडे जाऊया. तर माझ्यासोबत प्रथमेश आहे. पूर्ण Aurangabad चा जो प्लॅनिंग होता ना, स्टार्ट टू एंड टोटल खर्च किती आपल्याकडे आणि कोणकोणते स्पॉट करायचे, सगळ्या ह्याने मॅनेज केलं होता. Thanks Prathamesh. आणि ही पूर्ण trip आहे ना एक नंबर झालेली. त्याचा मेन आपला आहे तो प्रथमेशमुळे, बाकी सगळ्यांचा तर कॉन्ट्रो आहेच, पण सगळ्यात जास्त प्रथमेश. Thank you. आता आपण अजंठा गुहा जिथून स्टार्ट केलं ना, म्हणजे स्टेप्स आहेत ना तिकडे आलो, त्या ठिकाणी आलो आहे. ह्या स्टेप्सवरून आपण वर चालत गेलेलो, पण येताना ह्या ब्रिजवरून आलो आहे. चला आता आपण बाहेरच जाऊ.
तर चला मित्रांनो, आता आपण आपल्या पार्किंग लॉटमध्ये आलो आहे. आजच्या दिवसात म्हणजे आपल्या शेवटचा जो Aurangabad चा दिवस होता, शेवटच्या trip चा दिवस, आपण आज अजंठा लेणीमध्ये आलो. तीन तासाचा मस्त प्रवास होता. तीन तास होता म्हणजे खूप टाईम होता, बट काय असं वाटलंच नाही की आपण खूप टाईम झालो आहे, बोर झालो आहे बसमध्ये, असं काहीच नाही वाटलं. आणि ते अजंठा लेणीमध्ये पण फिरण्यासारखं आहे, कारण हे Maharashtra तलं सात आश्चर्यांमधील हे एक आश्चर्य आहे. तर इथे मस्त फिरलो आपण, एन्जॉय केली, सगळे फोटो वगैरे ते काढले. आता मी इथे व्हिडिओ एंड करतो आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.